श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. मंडळी, जेव्हा आपल्या मुलांना नजर लागते तेव्हा एक लहान बाळ जेव्हा घरामध्ये रडतं तेव्हा सर्व घर परेशान होतं आणि घरामध्ये सर्व जणाच्या चेहऱ्यावर अस्वस्थता असते. आपल्या मुलाला जेव्हा नजर लागते तेव्हा काही केलं आपलं बाळ रडत असेल तर ते शांत राहत नाही. या व्हिडिओमध्ये मी ही माहिती देणार आहे, जेव्हा मुलांना नजर लागते ती नजर कशी काढावी. महत्त्वाचे म्हणजे मुलांना नजर कधी लागते, मुलांना नजर कुठे लागते, मुलांना नजर का लागते, मूल लहान असो किंवा मोठा असो नजर लागण्याचा नजर लागण्याचं कारण काय आहे, नजर कोणत्या दिवशी केव्हा आणि कुठे लागते आणि नजर लागते तर का लागते, नजर लागणं खरंच ही हे बरोबर आहे की चूक आहे की हे असंच फेक आहे, नजर खरंच लागते का, ही सविस्तर माहिती देते. आणि खरंच नजर लागली तर कशी नजर उतरावी म्हणजे ती नजर परत कधीही लागू नये, ही सविस्तर माहिती देणार आहे. म्हणून प्लीज पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. जे का तुमच्या जे काही प्रतिक्रिया आहेत त्या अवश्य माझ्यापर्यंत पोहोचा आणि नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. मंडळी, जेव्हा आपल्या घरामध्ये एखादं लहान बाळ असेल तो दिवसभर ते बाळ खेळतं, दिवसभर ते तो त्याच्या चांगला आनंद घेतो, त्याच्या आनंदामध्ये राहतं. पण जे सायंकाळ झाली किंवा रात्री रात्र झाली तेव्हा ते बाळ अचानक रडायला लागतं. अचानक रडायला केव्हा लागतं, जेव्हा रात्र होती का तेव्हा. दिवसभर त्याला काहीही होत नाही, पण सायंकाळच्या वेळी दिवे लावायच्या वेळी जेव्हा आपण दिवाबत्ती करतो तेव्हा किंवा झोपण्याच्या वेळी किंवा रात्री झोपल्यानंतर मध्यरात्रीच्या वेळेस ते बाळ अचानक उठून रडायला लागतं. आता बाळ म्हणजे एक ते पाच वर्षापर्यंत, एक ते दहा वर्षापर्यंत असू शकतं. अशा मुलांना लवकर नजर लागते किंवा शक्यतो लहान बाळाला खूप लवकर नजर लागते. आता नजर लहान बाळाला लागली, जेव्हा बाळ रडतं तर बाळ रडल्यानंतर त्याचं काय दुखतंय आपल्याला कळत नाही, कारण तो सांगू शकत नाही ते बाळ, आणि काय दुखतं तेही बोलू शकत नाही. आणि बाळाला कशापासून त्रास होतो ते आपण आई वडील किंवा आजी आजोबा घरातले कोणीही असा अंदाज लावू शकत नाही की त्याचं काय दुखत असेल, आपल्याला समजत नाही, कुणालाही माहितीसुद्धा पडत नाही. तेव्हा आपण काय करतो, जवळपासच्या एखाद्या डॉक्टराला जातो, डॉक्टरकडे जातो किंवा घेऊन येतो आणि सर्व प्रकारच्या बाळाच्या तपासण्या करतो. आणि तपासण्या केल्यानंतर त्याचे सर्व तपासण्यामधून त्याला काहीही झालेलं नसतं असं आढळून येतं. तेव्हा आपले जे म्हणजे पूर्वज जे आहेत तेव्हा पूर्वज आपली आई, आजी, आजीच्या काळातले जे आहेत ना तेव्हा शक्यतो नजर काढायचे. आणि आजीच्या काळामध्ये पहिलं कसं एक पिशवी नेहमी बांधलेली असायची, त्या पिशवीमध्ये अनेक प्रकारचे छोटे मोठे औषधं असायचे. आणि महत्त्वाचं म्हणजे नजर काढणं म्हणजे असायचीच, म्हणजे काही केल्या सतत दवाखान्यात न जाता नजर काढायचे. तर ही जी नजर आहे तर प्र सर्वप्रथम आपण एखाद्या चांगल्या ठिकाणी जातो, तिथं स म्हणजे एखादा प्रोग्राम आहे, एखादं लग्न आहे, एखादं शुभ कार्य आहे, तिथं आपण जातो, आपल्या बाळाला घेऊन जातो. एखादं असं कुटुंब असतं की त्या कुटुंबाच्या मनात आपल्याबद्दल सुया असते. सुया सुया म्हणजे त्या कुटुंबाला आपल्याबद्दल काहीतरी एक मनामध्ये त्यांचं आपल्याबद्दल जळणारी एक हे असते, म्हणजे काहीतरी आपल्या त्यांच्या मनामध्ये असं असतं की आपल्यासोबत ते खूप चांगलं बोलतात, पण त्यांना आपल्याबद्दल द्वेष, आपल्यावर वाईट नजर त्यांची, आपल्यावर जळणारे, आपलं काहीही त्यांना चांगलं न दिसणारं त्यांची आपल्यावर वाईट नजर असते, पण ते आपल्याला चांगले बोलतात. ते समोरचं कुटुंब असं असतं. मग तेव्हा ते कुटुंब आणि आपण जेव्हा एकत्र होतो एखाद्या घटनेच्या वेळेस, तर एखाद्या शुभ कार्यामध्ये ते कुटुंब एकत्र आल्यानंतर आपल्याकडं आपलं बाळ असतं, तेव्हा ते समोरचं कुटुंब असतं तर त्याच्यामध्ये पूर्ण म्हणजे दुष्टता, वाईट दृष्टी आणि त्याच्या मनामध्ये त्याच्या अंगामध्ये पूर्ण नकारात्मक आणि वाईट दोष असतात. तो काय तो व्यक्ती काय करतो, जो आपल्याला ज्या समोरच्या व्यक्तीला आपल्याबद्दल जे म्हणजे अशी आपल्याबद्दल जळणारी हे असते, खंत असते मनामध्ये, त्या व्यक्तीची नजर आपल्याला स्माईल करून आपल्यावर पडते. काय चाललं काय नाही आपण बोलल्या जातो, ते पण विचारपूस चालू असते. त्या क्षणामध्ये त्याची नजर आपल्या बाळावर पडते, कारण त्याच्या मनामध्ये आतून आपल्याबद्दल ज जळण असते, आपल्याबद्दल वाईट विचार असतात, आपल्याबद्दल त्याचं आपलं काहीच आपलं त्याला बरं दिसत नाही, चांगलंसुद्धा वाटत नाही. तेव्हा ते सगळे वाईट दोष आणि नकारात्मक आहे का, जेव्हा तो मन लावून आपल्या बाळाकडे पाहतात, बाळ नाजूक कोमल, एक बाळ म्हणजे देवाच्या रूपामध्ये असतं लहान बाळ, तर त्याची नजर त्या बाळावर पडते आणि त्याच्या मनामध्ये जे वाईट दोष आहेत ना तर ते त्या बाळाला लागल्या जातात, ते बाळाला नजर लागल्या जाते. कारण त्याची सगळी म्हणजे वाईट दोष जे आहेत, दुष्टता आहे, ती आपल्या बाळावर पडत असते, तेव्हा ती नजर लागल्या जाते. कारण मोठ्या लोकांना कव्हर करायची एक क्ष हे क्षमता असते, बाळामध्ये नसते. तर तेव्हा ती वाईट नजर, आता ही वाईट नजर जी आहे ना, आता खूप असे लोक आहेत की सगळ्याच लोकांची नजर लागते असे नाही, त्याच्यामध्ये काही काही लोक असते, सगळे चांगले आहेत असे पण नाही. काही काही लोक असे असतात की त्यांची दृष्टी बघण्याची पण चांगली नसते, त्यांची वागणूक पण चांगली नसते आणि त्यांचे आतले जे दोष आहेत ते सुद्धा चांगले नसतात, तशा लोकांची शंभर टक्के नजर लागते. तर मग ही नजर कधी लागते? एखाद्या चांगल्या शुभ कार्यामध्ये गेल्यावर किंवा आपल्यासोबत जे कुटुंब आहे आपण त्यांना खूप चांगलं मानतो, पण ते आतून आपल्याला जळतं, पण आपल्याला माहिती नाही, पण एक डाऊट मनात असतो की हे कुटुंब आपल्यावर जळतं, पण त्या कुटुंबाची आपल्या मुलाला नजर लागते. अशा ठिकाणी नजर लागते. शक्यतो नजर अशा ठिकाणीच लागते. नंबर दोन, नजर कधी लागते, कोणत्या दिवशी लागते? नजर कधीही शनिवारी लागत असते मुलांना. नंबर दोन, नजर अमावस्याला शक्यतो लागतच असते. नंबर तीन, पौर्णिमा. नंबर चार, अष्टमी. या चार वेळा, या चार दिवशी अवश्य आपल्या मुलांना नजर लागते. हा जो काळ आहे, हा हे जे दिवस आहे ते हे नजर लागण्याचेच दिवस आहेत. या दिवसामध्ये पटकन नजर मुलांना लागत असते. अमावस्या, शनिवार आणि पौर्णिमा अशा या तीन चार दिवसामध्ये नजर लागत असते. आता ही नजर या काळामध्ये लागते तेव्हा आपल्याला काय करावं? आता नजर लागल्यानंतर आपल्याला समजत तर नाही, मूल तर बोलत नाही, तेव्हा आपल्या घरातले लोक नजर उतरवतात. तेव्हा दिवे लावण्याच्या वेळेस आपल्याला जेव्हा दिवाबत्ती करतो तेव्हा आपल्याला उजव्या हातामध्ये एक फूल घ्यायचं देवापासून, जे अर्पण केलेलं असो किंवा बिना अर्पण देवाला वाहिलेलं असो या नसो, एक उजव्या हातामध्ये फूल घ्यायचं, एक डाव्या हातामध्ये आपल्याला अर्धा ग्लास, एक भांडं भरून कोणतंही छोटं पाणी घ्यायचं. हे दोन्ही एकत्र घ्यायचं आणि बाळाला असं जवळ द्यायचं. कुणाच्या? बाळाच्या समोरच्या भागामध्ये, ह्या समोरचा भाग आहे ना, समोरच्या भागामध्ये उजव्या हातापासून तर डाव्या हातापर्यंत त्याच्यावर सात वेळा हे फूल आणि पाणी उतरायचं. आणि फूल आणि पाणी उतरून म्हणायचं आपल्याला, म्हणजे दुष्ट ही जे नजर दुष्ट आहे तर आल्या गेल्याची, काळ्या माणसाची, नात्या गोत्याची, स्त्री पुरुषांची आणि म्हणजे हे मला पूर्ण मंत्र हा येत नाही, पण आल्या गेल्याची, काळ्या माणसाची, नात्या गोतांची, स्त्री पुरुषांची, शेजाऱ्या पाजाऱ्यांची आणि जे जळणारे काळपट लोक आहेत त्यांची, ही सर्व लोकांची नजर जी आहे तर माझ्यावरून ही जी आडापिडा आहे तर ही नजर दुष्ट हो, त्यांचा मुर्दा पडो आणि ही नजर निघून जाओ, असं सात वेळा बोलायचं आहे. हा अशा प्रकारचा हा मंत्र आहे. तरी पण तुम्ही यूट्यूबमध्ये या मंत्राबद्दल किंवा आपल्या घरामध्ये जे आजी आहे त्यांच्याकडून परत एकदा तुम्ही बोलू बोलून शिकवून घेऊ शकता, कारण जर माझा चुकला असेल तर. तर अशा प्रकारे आपल्याला ही नजर उतरायची आहे. असं सायंकाळच्या वेळेस आपल्याला अमावस्या, शनिवार, पौर्णिमा, अष्टमीला सुद्धा नजर लागत असते. अशा वेळी ही नजर सायंकाळी आपल्याला उतरायची आहे. त्यानंतर आपल्याला दररोज शनिवार, दुसरी गोष्ट अमावस्या आणि पौर्णिमा या तीन दिवशी न विसरता आपल्या मुलाची मीठ मोहरीनं दर म्हणजे आठवड्यातून दर शनिवारी आणि अमावस्या आणि पौर्णिमेला मीठ आणि मोहऱ्या हातामध्ये घ्यायच्या, सात वेळा आपल्या मुलांवरून उतरून एक कढईमध्ये जेव्हा आपण भाजी बनवते ती कढई आपल्याला तशीच गॅसवर जाळत म्हणजे तशीच सुकी ठेवायची, गॅस चालू करायचा, नजर उतरायची, नजर उतरेपर्यंत ती गॅसवर कढई जळत राहते. जोपर्यंत ती कड म्हणजे आपण नजर उतरवतो तोपर्यंत कढई कडक होते, त्याच्यामध्ये मीठ आणि मोहऱ्या टाकायच्या, गॅसपासून लांब व्हायचं, कारण राई जी आहे, मोहरी जी आहे ती उडू शकते, डोळ्यात जाण्याची शक्यता असते, म्हणून लांब जायचं. जोपर्यंत त्याची राख तयार होत नाही तोपर्यंत तसंच जळू द्यायचं. आणि जेव्हा ती राख तयार होईल तर ती राख तयार झाल्यानंतर ती राख घ्यायची मुलांच्या कपाळाला लावायची. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही दररोज तुम्ही शनिवार, अमावस्या आणि पौर्णिमा आणि अष्टमीला सुद्धा ही नजर आपल्या मुलांची सहा महिन्यापर्यंत उतरू शकता. अशी नजर उतरवल्यानंतर तुमच्या मुलाला कोणत्याही प्रकारची कोणतीही कधीही नजर लागू शकत नाही. शक्यतो मुलं दिवसभर रात्रभर दिवसभर खेळतात वगैरे, पण रात्रीच्या वेळेस जेव्हा अचानक रडतात तेव्हा आपल्याला काहीही कळत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला नजर उतरवायची आहे. फूल आणि पाणी, मीठ आणि मोहरी. आणि नजर का लागते, कुणाची लागते, कोणत्या वेळी लागते हे सुद्धा मी सांगितलेले आहे. नजर शक्य शक्यतो आपण एखाद्या चांगल्या कुठल्याही ठिकाणी गेलो, तिथे एकत्र आलो तर आपल्यावर जळणारे सुद्धा लागतात, त्यांची नजर आपल्या मुलांवर पडते. आपल्यावर जळणाऱ्यांचा त्यांचा जे वाईट दोष आहे का ते आपल्या मुलांवर पडतो, म्हणून मुलांना त्रास होतो. आता दुसरी गोष्ट, नजर का लागते? आता आपलं घराणं आहे, खूप वर्षापासून आपलं घराणं खूप मोठी आपली दोन चार पिढ्या आपल्या झालेल्या आहेत. आपल्या पिढ्यांमध्ये एखाद्यांचा म्हणजे मृत्यू झाला, खून झाला किंवा एखादी महिला ती विधवा झाली आणि त्या विधवा महिलेसोबत तिला प्रॉपर्टीवरून तिचा छळ केला, तिला घराच्या बाहेर आपल्या पूर्वजांनी घराच्या बाहेर काढलेलं आहे, तर अशा लोकांचा आपल्या घराला श्राप लागत असतो, अशा घराला दोष लागत असतो. त्याच्यामुळं सुद्धा आपल्या मुलाला वारंवार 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 काही ना काहीतरी दुखत असतं आणि काही ना काहीतरी दुखत राहून त्या मुलांना आपण नजर लागल्याचं एक सोपवून देत असतो. तर अशा लोकांच्या घराला जेव्हा श्राप असतो किंवा मग कुणाचा तरी काही ना काहीतरी दोष लागलेला असतो, तर याच्यामुळं सुद्धा आपल्या मुलांना वारंवार वारंवार नजर लागल्या जाते. किंवा मग जन्मताच एखाद्या मुलाला राहू, केतू, शनी दोष लागतो, शनी दोष असतो, अशा मुलांना सुद्धा नजर म्हणजे रोज चांगलं असतं आणि अचानक रात्र झाले की सायंकाळ झाली की असे मुलं रडत राहतात. म्हणून हे सर्व दोष नष्ट करण्यासाठी दररोज मीठ आणि मोहऱ्या दररोज आपल्या मुलांवरून सायंकाळच्या वेळी उतरायच्या आणि कढई गरम झाली की त्याच्यात टाकायचं आणि त्याची राख तयार झाली की ते मुलांना लावायचं. मूल कधी अजिबात रडणार नाही, त्याला अजिबात कोणत्याही प्रकारचा दोष लागणार नाही, कोणत्याही प्रकारचा त्याला त्रास होणार नाही. आणि दर शनिवारी मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन एक आपल्या मुलांवरून नारळ उतरायचा, फोडायचा आणि तेल अर्पण करायचं. याच्यापासून सर्व प्रकारची नजर नष्ट होते. तर ही शास्त्रशुद्ध पद्धतीनं मी नजर कशी उतरावी, का लागते, कधी लागते, कोणत्या वारी लागते ही सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ लिहायला सुद्धा विसरू नका. हर हर महादेव, शिवशंभो.